तर एक ब्रेकिंग बातमी समोर येते. महाविकास आघाडीमध्ये 48 पैकी 39 जागांवर एकमत झालंय, तर इतर जागांबाबत चर्चा सुरू आहे, त्यावरही लवकरच निर्णय होईल. ज्या 2-4 जागांवर तिढा असेल तिथं आपण स्वतः इतर नेत्यांसोबत चर्चा करू असं शरद पवारांनी म्हटलंय. यामुळे येत्या काही दिवसात महाविकास आघाडीतील जागावाटपाचा तिढा सुटलेला असेल असे संकेत मिळत आहेत.
48 जागा आहेत. 48 जागामध्ये 39 जागेवर आमच्यात एकमत आहे. एक 5-6-8 जागा शिल्लक आहेत. आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार आहेत आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि 2-4 जागा याच्यावर जर एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या 2-3 जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल घेऊन टाकू.